सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. श्रीरामपूर शहरातील मेन रोडवरील पोपट भगीरथ महाले या सराफ दुकानात ग्राहकांनी तारण ठेवलेले 5.5 लाखांचे दागिने चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोपट भगीरथ महाले सराफ दुकानातील मॅनेजर श्याम प्रकाश माळवे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दुकानात 25 कामगार काम करत असून त्यापैकी आरोपी रोहित राजू शिंदे हा ग्राहकांना चहा पाणी देण्याचे काम करत होता. महायुती सरकारमध्ये विविध मंत्रिपदाचा कारभार सांभाळताना त्यांनी नागरी हिताचे निर्णय घेतले. यामध्ये प्राधान्याने राज्यातील रस्ते विकासांमध्ये त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण राहिले. सरकार आणि संघटना यामधील योग्य समन्वय साधण्याचा अनुभव आमदार रवींद्र चव्हाण यांच्या पाठीशी असल्याने राज्यात भाजपाच्या संघटनात्मक कामाला त्यांचे बहुमोल मार्गदर्शन निश्चित उपयुक्त ठरेल, असेही नामदार विखे पाटील हे म्हणाले. शहरातील भुसार मार्केट यार्डमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून एकाच रात्री 8 दुकाने फोडली. मात्र चोरट्यांच्या हाती एकाच दुकानातील 6,500 रुपयांची रोकड लागली. या प्रकरणी नवकार पशुखाद्य दुकानाचे मालक संजय चुनीलाल लुनिया यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर तालुक्यातील जेऊर परिसरात रानडुकरांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. पावसाअभावी अगोदरच खरीप पिकाचे भवितव्य धोक्यात आले आहे. रानडुकराच्या उपद्रव्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. परिसरातील कांद्याच्या रोपाचे मोठे नुकसान करण्यात येत आहे. परिसरातील नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी प्रगतशील शेतकरी राजू पवार यांनी केली. नगर तालुक्यातील दक्षिण पट्ट्यात मान्सूनपूर्ण पावसाने मोठा धुमाकूळ घातला होता. मे मध्येच दक्षिण पट्ट्यातील बहुतांशी तलाव बंधारे नाले तुडुंब भरले आहेत. मान्सूनपूर्ण पावसाने जेऊर पट्ट्यात हुलकावणी दिली. जूनच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या थोड्याफार पावसावर शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरण्या उरकून घेतल्या, परंतु त्यानंतर पावसाने पाठ फिरवल्याने खरीप पिके धोक्यात आली आहेत.
संगमनेर शहरातील सुरू असणाऱ्या कत्तलखान्याबाबत संगमनेरचे पोलीस उप अधीक्षक व शहर पोलीस निरीक्षकांनी शासनाला दिलेली माहिती खोटी आणि दिशाभूल करणारी आहे, त्यामुळे संबंधितांना निलंबित करावे अशी गृहमंत्र्यांकडे मागणी करताना आमदार अमोल खताळ यांनी कत्तलखान्यावर लक्षवेधी मांडली. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जामखेड तालुक्यात एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी मुख्य आरोपीस तत्काळ अटक करून कारवाई करावी या मागणीसाठी नानज ग्रामस्थांच्या वतीने बुधवारी कडकडीत बंद पाळण्यात आला. आमदार रोहित पवार यांनी बुधवारी विधानसभेत औचित्याचा मुद्दा उपस्थित करून आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. जामखेड तालुक्यात 29 जून रोजी एका व्यापारी दुकानदाराच्या अल्पवयीन मुलीवर भर दिवसा मालकाच्या गोदामात जाऊन काही माथेफिरूंनी अत्याचार केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये इच्छुकांची संख्या जास्त असल्याने महायुतीतील सर्वच घटक पक्षांना बरोबर घेऊन निर्णय घेतला जाणार आहे. सामाजिक व राजकीय मेरिटनुसार जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये उमेदवारांना संधी दिली जाईल, असे सूतोवाच आमदार काशीनाथ दाते यांनी केले. आषाढी वारीच्या निमित्ताने नेवासा तालुक्यातील श्री देवगड येथील श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पालखीची पंढरपूरमध्ये बुधवारी प्रदक्षिणाद्वारे दिंडी काढण्यात आली. या पालखी दिंडीचे पंढरपूर नगरीत भाविकांच्या वतीने चौका चौकात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. या दिंडीत सुमारे 2000 भाविक सहभागी झाले होते. शहरातील भैरवनाथ नगर येथे बनावट देशी दारू बनविणाऱ्या रॅकेटचा शहर पोलिसांनी पर्दाफाश केला. बनावट देशी भिंगरी संत्रा दारू तयार करून बाटल्यांमध्ये भरून त्याला सीलबंद केले जात होते. पोलिसांनी या प्रकरणी 3 आरोपींना अटक केली, तर अन्य तिघे फरार झाले आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. अटक केलेल्या आरोपीमध्ये मोहसिन इक्बाल सय्यद, अरबाज अनिस मलंग आणि अनवर शब्बीर शहा यांचा समावेश आहे. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी गावात ग्रामपंचायतीच्या मार्फत खुल्या व बंदिस्त गटारी झाल्या, परंतु या धोबीघाट व सांडपाण्याचे योग्य नियोजन न केल्यामुळे सदरचे दुर्गंधीयुक्त पाणी गावचे रहिवासी असलेले काकासाहेब सुखदेव खर्डे यांच्या खळ्याजवळ साचत आहे. यामुळे खर्डे तालुक्याला मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सततच्या वासाला व जनावरांना होणारा त्रास सहन होत नसल्याने त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला 15 जुलै पर्यंतची वेळ दिली आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.